नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाच्या बाजारभावाविषयी रेग्युलरली माहिती या चॅनलवरती येतच असतात, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 11 सप्टेंबर 2025. तर आजची खरेदी जी आहे तर ती 3400 रुपयापासून तर आपल्याला 4000 रुपयापर्यंत खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो काही चांगला चांगला माल आहे तर त्या त्या मालाला आपल्याला 3900 ते 4000 रुपयापर्यंत खरेदी बघायला मिळत आहे. जो लो ग्रेडचा माल आहे तर तो 3400-3500 रुपये आपल्याला खरेदी बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जशी आपल्या मालाची क्वालिटी असेल त्या पद्धतीने आपल्याला भाव निश्चितच भेटेल. त्यासोबतच शेतकऱ्यांना जे काही नवीन माल आहे तर त्या नवीन मालाची खरेदी आपल्याला 7 रुपयापासून तर 12 रुपयापर्यंत आपल्याला खरेदी बघायला मिळत आहे. बाकी शेतकऱ्यांना तुमच्या भागामध्ये ही काय खरेदी चालू आहे हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या भागातील शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होत आहे. बाकी आले पिकाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.